शेतकऱ्यासाठी उपयोगी असा आजचा एक नाविन्यपूर्ण असा एक आपण व्हिडिओ पाहणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे तो अनेक शेतकऱ्याला उपयोगी पडणार आहे. आता माझ्या पाठीमागं तुम्हाला ऊस दिसतोय, हा साधासुद्धा ऊस नाही, ऑर्गॅनिकली सर्टिफाईड ऊस आहे हा, सेंद्रिय ऊस आहे हा, म्हणजे सर्टिफिकेशन मिळालेलं आहे. आणि या शेतकऱ्यानं त्यांच्या गुराळाचं सुद्धा सर्टिफिकेशन केलेलं आहे, म्हणजे तो सुद्धा ऑर्गॅनिक गु गुराळ आहे त्यांचं. आणि हाच ऑर्गॅनिक ऊस आहे तो तिथं क्रश करून म्हणजे गुराळामध्ये हे करून त्याचा गुळ तयार करा. व्हिडिओमध्ये नाविन्यता ही आहे की या ऊसाला त्यांनी एक असं टॉनिक फवारलेलं आहे की ते फार स्वस्त आहे आणि फार उपयोगी आहे. आणि ते टॉनिक म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं Vasant urja. पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला Vasant urja बऱ्याचशा शेतकऱ्याला माहिती, परंतु आपल्या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये या वसंत ऊर्जेची फारशी माहिती नाही. तुम्ही पाहू शकता हा ऑर्गॅनिक ऊस आहे, बघा तुम्ही ती साईज पहा. आणि खास गुळासाठी ही व्हरायटी त्यांनी पाडेगाव येथून आणलेली आहे. तर ह्या वसंत ऊर्जेचा काय परिणाम झाला या ऊसावर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊ. एक नवीन प्रयोग केलेला आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं Vasant urja हे एक टॉनिक तुम्ही इथं फवारलेलं आहे ऊसाला, तुम्हाला काय दिसून आलं त्याच्यामधून?
हं. Vasant urja हे मॅजिक आहे आणि शेतकऱ्यासाठी वरदान आहे. याच्यासाठी की ते मूळ म्हणजे ऑर्गॅनिक ह्याच्या प्रॉडक्टमध्ये मोडतं आणि त्याला जर समजा आपण कुठल्याही स्टेजमध्ये म्हणजे क्रॉपच्या स्टेजमध्ये जर समजा आपण त्याच्यावर फवारणी केली तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त यील्ड लेवल वाढते एक, आणि पानावर पानावर जे आहे ते एक एक प्रकारची वेगळीच अशी एक फिल्म तयार होते, ते हां थर तयार होतो आणि त्याच्यामुळं जे पेस्ट आहे म्हणजे हे किडे आणि ते समजा बुरशी ही जास्त प्रमाणामध्ये त्याच्यात शिरकाव होत नाही, फोटोसिंथेसिस ॲक्टिव्हिटी वाढते,
उत्पादन वाढतंय. हां, थर शिरकाव. आणि फोटोसिंथेसिस म्हणजे पण आणि ट्रान्सपिरेशन म्हणजे बाष्पीभवन कमी होतं त्या फिल्ममुळं.
बाष्पीभवनसुद्धा कमी होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल सर की हे जे ऊस आहे हा फक्त पावसावर आलेला आहे, म्हणजे मला गरजच लागली नाही पुन्हा पाणी देण्याची.
बर,
आता ते हार म्हणजे मॅच्युअर झाला आणि मी आता हा त्याचं हार्वेस्टिंग सुरू केलेलं आहे.
हां, बर. हे तुम्ही फवारणी कधी केलेली, किती प्रमाणात केलेली आणि ही Vasant urja तुम्ही कुठून आणलेली?
Vasant urja आणलं, जालन्यातून आणलं, हां तिथून आणलं, पण हां हां त्याच्या त्यांच्याकडून आणलं आणि सहजच एक फवारणी दिली मी ह्या ह्या शेवटच्या तुकड्याला, तर इथं मला रिझल्ट चांगला जाणवतो आहे.
समर्थ सहकारी साखर कारखाना, पाथरवाला, जालना जिल्हा. हां, बर,
आता पुढच्या वेळेस मी संपूर्ण ऊसाला ते वापरणार आहे त्यांच्याकडून आणून.
हां
त्यांचे जे इतर प्रॉडक्ट आहेत, बी व्ही एम झालं, हे बरेच प्रॉडक्टची लिस्ट आहे त्यांची मोठी, आणि त्यांचं एक विशेष असं आहे की ते प्रॉडक्ट सगळे स्वस्त आहेत, हे शेतकऱ्यांना परवडणारे आहेत.
हां हां, मोठी लिस्ट आहे. हां, हे महत्त्वाचं आहे.
समजा आपण ऑर्गॅनिक शेती करणारे शेतकरी किंवा सेमी ऑर्गॅनिक करणारे काही, त्यांना सुद्धा ते उपयुक्त आहे,
हां, सेंद्रिय शेती शेतीवाल्याला वाप वापरता येते कारण हे सेंद्रियच आहे.
वापरता येते. हां, संपूर्ण सेंद्रिय आहे.
हां,
आणि जे समजा रासायनिक खतं कीटकनाशकं घालणारे शेतकरी त्यांना ती इफिशियंटली म्हणजे त्याचा वापर करतायत.
हां हां बरोबर आहे.
आणि वसंत ऊर्जेचं साहेब दुसरं असं आहे की ते कोणत्याही पिकाला उपयोगाला येतं.
हा बरोबर.
हरभरा असेल, गहू असेल, कोणत्याही पीक जरी असेल, कोणत्याही सोयाबीन सुद्धा, कोणत्याही स्टेजला बिफोर हार्वेस्टिंग सुद्धा तुम्ही हे करू शकता.
हां कोणत्या स्टेजला फवारू शकता.
आता आम्ही तर तणनाशकात मिसळून फवारले का शेतकऱ्यांनी, आणि त्याच्यात काय झाला फायदा की तणनाशकात ज्यावेळेस त्यांनी फवारलं त्यावेळेस त्या गव्हाला शॉक नाही बसला, हां झटका बसला नाही.
हो, त्याला रिझल्ट चांगले आहे. झटका नाही बसला. हां, पिवळा पडला नाही,
नाहीतर नाहीतर एरवी काय झालं असतं, त्याला प पूर्वी झटका बसला असता, पिवळं पडलं असतं, नंतर ते रिकवर व्हायला त्याला वेळ गेला असता.
पिवळा पडला दहा पंधरा दिवस जातात. हां
हां, आणि मग तसं काय ह्या वसंत ऊर्जानं झालं नाही. एवढ्याच सीझनला मी वापरले.
हां
तर मला असं वाटतं की ते एक स्टिकिंग एजंट म्हणून काम करत असावं.
बरं.
स्टिकिंग एजंट म्हणजे आता बाजारात पुष्कळ स्टिकिंग एजंट आहेत, पण हे सुद्धा एक स्टिकिंग एजंट म्हणून काम करत असावं असं मला वाटतं.
बरं. हां,
ते खरं आहे का?
तुम्ही आता तणनाशकामध्ये तुमच्या शेजाऱ्याने मारलं, रिझल्ट चांगले, ते बुरशीनाशकामध्ये, कीटकनाशकामध्ये सुद्धा चालतं, किंवा तुमचे जैविक औषध असेल बाकीचे त्याच्यामध्ये त्यामध्ये टाकलं तरी चालतंय.
हां हां, ते फवार टाकतोय, चालतंय. हो हां, आमच्या जैविकला चालतंय, ते चालतंय, काय अडचण नाही.
म्हणजे सेंद्रिय शेतीवाल्यासाठी
ट्रायकोडर्मात टाकलं तरी चालतंय.
Vasant urja जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरीम, जिल्हा पुणे इथं तयार केलं जातं.
हम्म
आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनी ट्रॉम्बे मुंबई यांच्याबरोबर करार केलेला आहे. कारण हे जे टॉनिक आहे हे जैविक आहे. जे जे कवचवर्गीय प्राणी असतात, कीटक असतात, त्या कवचामधून हे कायटिन नावाचं केमिकल त्यांनी बाहेर काढलेलं आहे आणि ही नॅनो टेक्नॉलॉजीने तयार केलेलं आहे. आणि हे झिंग्याचं वरचं जे सा सालपट असतं ते कठीण असतं, त्याच्यापासून त्यांनी हे Vasant urja तयार केलेलं आहे. आणि ही जी बाटली आहे एक लिटरची, ही फक्त दोनशे त्रेसष्ट रुपयाला आहे.
हम्म
आपल्याकडे फक्त उपलब्धतेचा प्रश्न आहे. आपल्याकडे जे पाथरवाल्याला जालना जिल्ह्यामध्ये समर्थ सहकारी कारखाना आहे तिथे हे मिळतं. त्याचबरोबर लातूरला सुद्धा एक नवीन दुकान तयार झालेलं आहे आणि केजला सुद्धा ते मिळत आहे.
बरोबर. जवळ
वसंतदादा सगळेच प्रॉडक्ट तिथं मिळतात. आणि हे जे प्रॉडक्ट आहे हे जे तुम्ही जमिनीमध्ये आळवणी करू शकता आणि पंधरा पंधरा दिवसाच्या पिरियडने अंतरानं कोणत्याही स्टेजवर कोणत्याही पिकावर फवारणी करू शकता.
हो, अंतरानं.
होतं काय ह्याच्यामुळं जे जैविक आणि अजैविक ताण असतात पिकावर येणारे ते घालवण्याचं काम करतं. म्हणजे आपल्याला समजा डोकं दुखत असेल तर आपल्याला एक ताण येतो आपल्या शरीरावर, मग कुठलं तरी औषध बिवषध खाल्ल्यानंतर आपण जरा थोडं फ्रेश होतो, तसं फ्रेश होण्याचं काम करतं.
हम्म
आता जैविक ताण कोणते, रोग कीड आली, ताण येतो ते पिकावर, ते घालवण्याचं काम करतं. अजैविक ताण म्हणजे कोणता, खूप टेम्परेचर वाढलं, खूप गारठा झाला, पाणी साचलं, शेताच्या बाहेर निघत नाही, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हे ते ताण घालवण्याचं काम करतं.
नाही, क्लायमेट चेंज मध्ये फार उपयोगाला आहे.
हां, बदलत्या हवामानाला एकदम बेस्ट हे हे आहे.
हम्म
आणि ह्याच्यामुळे काय होतं की पानावर जर तुम्ही फवारलं तर पानाची रुंदी वाढते, त्याचं प्रकाश संश्लेषण म्हणजे अन्न तयार करण्याची प्रक्रिया वाढते, जास्त प्रमाणात ते अन्न तयार करत आहे. रोगकिडीला प्रतिकार करण्याची शक्ती निर्माण करत आहे, बाष्पीभवन रोखत आहे, असे अनेक प्रकारचे कामं ते करत आहे.
आणि ते स्टोम
आणि तुम्ही ज्यावेळेस कीटकनाशकं, बुरशीनाशकं, विडीसाईड बरोबर वापरता ना, त्याची इफिशियन्सी वाढवते.
हां, स्टिकिंग एजंट म्हणून.
हां, इफिशियन्सी वाढवते त्याचं. आणि तुम्ही जर पाहिलं तर हे फक्त फवारायचं असेल तुम्हाला एका लिटर पाण्याला फक्त पाच एम एल टाकायचे. बरं, ह्याची बीज प्रक्रिया करता येते, आळवणी करता येते, फवारणी करता येते. आणि जर तुम्ही बीज प्रक्रिया केली तर निश्चित तुमची उगवण क्षमता वाढते. कांद्यामध्ये आणि बटाट्यामध्ये ही स्टोरेज लाईफ वाढते त्याचं. ही जर फवारलं तुम्ही वारंवार तर ती कांदा जास्त दिवस टिकतो.
स्टोरेबिलिटी नाही.
हां
इवन सर, समजा आता ही कोरडवाहू ज्वारी असेल, कोरडवाहू ज्वारी जर जरी समजा आपण फवारलं तरी हे उपयुक्त आहे.
हां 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 मग धान्य जास्त दिवस टिकल.
हां, निश्चित निश्चित.
हां, त्यामुळे तुम्ही बटाटेवाले आहे आणि कांद्यावाले जर हे वापरलं तर निश्चित तुमचा जास्त काळ बटाटा किंवा कांदा टिकू शकतो आणि पूर्णपणे जैविक आहे. त्यामुळं जा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना वापरावा असा मी तुम्हाला सगळ्याला आवाहन करतो. आणि आणखी एक आपण याच्यामध्ये एक प्रयोग पाहणार आहोत की त्यांनी शेतकऱ्यांनी म्हणजे कोणी सांगितलं नाही पण त्यांनी तणनाशकामध्ये मारून ही गव्हावर फवारलं Vasant urja, त्याचे काय रिझल्ट आहे पण ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर तुम्ही एकंदरीत खुश आहात त्याच्यावर?
Yes sir, येस, होय.
हां, Thank you.